जय महाराष्ट्र आज शिवसेना पक्ष आयोजित धाराशिव कळंब विधानसभा अंतर्गत आज पक्ष सदस्य अभियान अभियानची काही बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या अनुषंगाने आजची बैठक झाली आणि त्याचबरोबर धाराशिव आणि कळम विधानसभा मतदारसंघातले जी काय जिल्हा परिषद आपले पदाधिकारी आहेत ज्यांना शिवसेनेमध्ये आम्ही युवा प्रमुख म्हणतो विभाग प्रमुख पंचायत समिती गनाचे प्रमुख अशा लोकांच्या देखील निवडींची बऱ्याच काही निवड्या असताना आल्या त्या तर आजची बैठक होती शिवसेना सदस्य म्हणून या अभियान हे शिवसेने पक्षाकडून राबवलं जाणारा खूप मोठ्या प्रमाणात हा अभियान आहे आज प्रत्येक गाव पातळीवरती किमान एक शंभर दोनशे फॉर्म तरी आपल्या पक्षाच्या संघटनेची त्या ठिकाणी आपली नोंदणी झाली पाहिजे ही पक्षाची संकल्पना मग ते ऑफलाईन पद्धतीने असू देत किंवा ऑनलाईन पद्धतीने असू देत पण आज गाव पातळीवरती ही सगळी नोंदणी झाली पाहिजे घर तिथं शिवसैनिक गाव गाव तिथं शाखां घर तिथं शिवसैनिक ही मुळात एकनाथ भाई शिंदे यांची संकल्पना आज प्रत्यक्षात राबवण्यासाठी आजची ही बैठक उत्साहात संपन्न झाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्या अनुषंगानं येणारा जिल्हा परिषद निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका आणि धाराशिव नगर परिषद असेल किंवा कडक नगर परिषद असेल याच्या अनुषंगानं देखील काही आज महत्वपूर्ण चर्चा पदाधिकाऱ्यांची चर्चा संपन्न झाली जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांचं देखील आम्ही मायफर्गेशन कॅटेगरी वन कॅटेगरी टू असा आम्ही चालू केलेला आहे तर आरक्षणाची प्रक्रिया आणि होणाऱ्या संभाव्य निवडणुकाच्या अनुषंगाने काय मतदान नोंदणी जे असते त्याचे आक्षेप असतील मतदान नोंदणीची प्रक्रिया असेल तर अशी काय आम्ही माहिती समोर आली आज पदाधिकारी चर्चेच्या माध्यमातून की आता नोंदवलेले मतदान हे मतदान त्या मतदानाला येणार नाही आता जे आपण मतदान नोंदणी करत असेल तर ते मतदान नोंदणी झालेलं मतदान ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येणार नाही अशी देखील काही बाब आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून लक्षात आली आणि त्याच्या अनुषंगानं आज चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला सन्माननीय महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा दहारुष्ट्रीय पालकमंत्री सरनाईक साहेब येणार आहेत झेंडा आणि काही स्थानिक कार्यक्रम पदाधिकाऱ्यांच्या बैठका अशा पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम असणार आहे त्याच्या अनुषंगानं याची बैठक महत्वाची संपन्न झाली जय महाराष्ट्र